एकोणीसशे एकसष्ट साली दोन हजार बावीस हजार रुपये खर्चून हे मंदिर उभं राहिलेलं आहे. मंदिर आहे इथं. तर आईला, वहिनीला, भाऊला, वडील आहेत, सगळे आलो तर आम्ही आता दर्शन घेतलंय. नमस्कार मंडळी, चला फिरायला. फिराय फिरायला नाही जात, देवाला चाललोय. आणि कुठल्या देवाला चाललो लवकरच समजेल आपल्याला. रोज आपलं उठसूट तेच तेच काम, कधीतरी कुठंतरी फिरायला म्हणा किंवा देवाला खरंच गेलं पाहिजे. गाडी केलेली आहे, ते बघा. व्हिडिओ बनवा म्हटलं तर गाडी झाली. चला आता जातोय आम्ही.
आत्ता आई वडिलांना आणि भाऊ भाऊजाई यांना घेऊन मी देवालाच निघालेली आहे. हा आहे आता आईकडे जाण्याचा रस्ता मळ्यातला. मळ्यात जाताना इथं बघा कानिफनाथाचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे इथं, निवांत. जे कधीच मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं नाही, पहिलं दाखवलेलं आहे, वेब सिरीज होती त्यावेळेस इथं शूट केलेले आम्ही बरेच भाग. नाश्ता पण केलेला नाही मी. आत्ता आईच्या घराजवळ आलोच म्हणून समजा. हे शेत आहे हुरळे पाटलांचं, ज्यांची शंभर एकर जमीन आहे. हे जे दिसतंय गेटपासून भरपूर अशी जमीन आहे आणि त्यांचं ए सी फार्मसुद्धा आहे चौदा हजार पक्ष्यांचा, जो इथे दिसतोय समोर आपल्याला. आमच्या फार्मपासून अगदी हाकेच्या अंतरावर हा फार्म आहे आणि सगळी जमीन त्यांचीच आहे. बघा कशी हिरवीगार शेतं, रस्त्याच्या कडेने नारळाची भरपूर अशी झाडं लावलेली त्यांनी. प्रवास म्हटलं की नको नको वाटतंय. आणि हे आहे घराजवळचं म्हसोबाचं मंदिर, जे समोर दिसतंय आता ते आईचं घर. आले मी आता, बघूया त्यांचं आवरलं की नाही. त्यांना फोन करून सांगितलं होतं आवरून बसा.
बघा आम्ही येऊन बसले तरी यांचा आवरायचा तपास नाही.
आज सगळ्याला घेऊन जायचं आहे देवाला. आणि सांगायचं तर आम्ही रस्ताच चुकलो, सगळा गोंधळच झाला. जवळजवळ दहा बारा किलोमीटर आम्ही पलीकडच्या बाजूला गेलो, परत पाठीमागं आलो. काय म्हणतात ना, देवाला जाणं आणि देवाचं दर्शन घेण्यासाठी शेवटी कुठंतरी आपल्याला झिजावंच लागतं. योग आल्याशिवाय काही होत नाही, काहीतरी अडचणी तरी येतात. तर असंच काय आज आम्हाला त्याचं प्रचिती आलेली आहे की उलट्या दिशेने गेलो आम्ही, परत रिटर्न यावं लागलं. त्याच्यामुळे आम्हाला खूप उशीर पण झालेला आहे. तर आत्ता दर्शन घेऊन आता निघतोय आम्ही. बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवते मी. एकोणीसशे एकसष्ट साली दोन हजार बावीस हजार रुपये खर्चून हे मंदिर उभं राहिलेलं आहे. तर इथं खूप श्रद्धेनं भाविक भक्त येत असतात बघा. आम्ही आलो त्यावेळेस खूप म्हणजे खूप गर्दी होती. हे बघा इथं अजूनही आहे मंडळी विचारतायत बाबांना.
ती सुट्टी पिशवी आहे, त्याच्यात गुलाल आहे, ती पिशवी आणा इकडे.
ज्या ज्या समस्या असतील तुमच्या त्याच्यावर इथं नक्कीच निवारण होतं.
कॅरेटच्या तिकून पिशवी असन गुलालाची
त्यांच्यापर्यंत ते आपल्याला सांगतात उपाय करण्यासाठी.
मोठी पिशवी जास्त आहे गुलाल त्याच्यात, आणा इकडे येतं तावड.
तर मंडळी आम्ही आलो आहे चिंचाळा गावात, एक बुवाजी बाबाचं मंदिर आहे इथं. तर आईला, वहिनीला, भाऊला, वडील आहेत, सगळे आलो तर आम्ही आता दर्शन घेतलं आहे. ते सारखेच आजारी पडतेत, घरात थोडी सुखशांती लाभावी म्हणून ते बाबांकडं पण आलो होतो. थोडंसं पाहिलं आहे आम्ही, मार्ग सांगितले त्यांनी.
खाली
तर खूप छान आणि प्रसन्न वाटलं इथे येऊन.
खडी साखर आहे बाबा.
तर निघतोय आम्ही. खूप छान आणि प्रसन्न असं मंदिर आहे बघा. आणि खूप पठारी भागावर आहे, सगळा डोंगर आणि खडक, खूप खडकातून आलेलं आहे. रस्ते पण सगळे मातीचे, दगड मातीचे म्हणतो आपण तसे आहेत. तर चला आता निघतोय आम्ही.
आणि आत्ता आम्ही परत घराकडच्या दिशेने निघालो आहे. इतके खराब रस्ते, अगदी वाळवंटात आल्यासारखं वाटत होतं. कसली घरं नाही, हिरवीगार शेतं नाही. आमच्याच अगदी गावाजवळून पंधरा वीस किलोमीटर अंतरावर हे गाव आहेत. पण बघा ना कसं अगदी वाळवंटात आल्यासारखं, राजस्थानला आल्यासारखंच चित्र होतं. अगदी रखरखतं ऊन. आता उन्हाळ्याची चाहूल अगदी लागायलाच लागली म्हणायचं. खूप असं कडक ऊन लागतंय.
पठारी भाग आहे हा सगळा, डोंगर आहे आजूबाजूला, पण ते खूप लांब आहेत. पण जिथं आम्ही गेलो तो सगळा पठारी भागच आहे. मातीचे कच्चे रस्ते. वडिलांना एक तर बसवत पण नव्हतं, जबरदस्तीने खरं मी घेऊन गेले होते. माझी इच्छा होती आई वडिलांनी तिथं जावं म्हणून देवाच्या दर्शनाला, कारण ते सारखं कोण ना कोण आजारी पडतं. थोडंफार देवाधर्माचं का होईना केलं पाहिजे. देवाला गेल्यामुळं काय होतं, थोडं मन प्रसन्न पण होतं, थोडी हवा पालट होती. आणि आम्ही रस्ता पण चुकलो, लोकेशननुसार चाललो, पण बुवाजी बाबाची जवळजवळ आमच्या भागामध्ये दहा मंदिरं आहेत. आणि अशा ठिकाणी गेलो की डोंगर उतरून खाली गेलो आणि तिथे एकदम छोटंसं मंदिर होतं. तिथून आम्ही जवळजवळ नऊ ते दहा किलोमीटर परत रिटर्न आलो आणि मग आहे त्या ठिकाणी गेलो. तमनर वस्ती म्हणून आहे. मंदिरामध्ये एक बाबा आहेत, तर लोक त्यांच्याकडे असं विचारतात, कुणी आजारी असलं, कुणाची प्रॉब्लेम, कुणाच्या मुलांची लग्न होत नाही, तर शंकांचे निरसन करतात आपलं. वडिलांनाही तसं थोडंफार सांगितलं देवाचं करायला, बघूया आता.